धरणगाव तालुक्यातील पाळधी येथील सुगीकुलान येथे शिक्षक सन्मान सोहळ्याचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. विविध क्षेत्रात यशस्वी कार्य करणाऱ्या शिक्षकांचा याप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते विठ्ठल कांगणे सर यांच्या व्याख्यानाचं आयोजन देखील यावेळी करण्यात आलं होतं. याप्रसंगी पालकमंत्री गुलाबराव पाटील, जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, व्याख्याते विठ्ठल कांगणे, शिक्षण अधिकारी कल्पना चव्हाण, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रताप पाटील, धनराज कासट यांच्यासह यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती. आज दिनांक 12 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता पाळधी येथील सुगुकी लॉन येथे हा कार्यक्रम पार पडला. यावेळी मंत्री गुलाबराव पाटील फाउंडेशन यांच्यातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते.
तुमच्यापेक्षा कोणीतरी मोठं व्हावं हे तुमच्या भावाला आवडत नाही. तुमच्यापेक्षा मोठं व्हावं हे तुमच्या गावातल्या एकाही दलिंदराला आवडत नाही. तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठं व्हावं हे तर भिकारचोट भावकीला कधीच आवडत नाही. पण तुम्ही त्यांच्यापेक्षा मोठं व्हावं जगात दोनच व्यक्तीला आवडते, एक तुमचे मायबाप आणि तुम्हाला शिकवणारे गुरुजी. त्या गुरुजीची एवढी पॉवर आहे. आज 3G, 2G, 5G, 6G काही येतील, पण ठोकम ठाकीचे गुरुजी असल्याशिवाय महाराष्ट्र सुधारणार नाही, ही देखील काळाची गरज आहे. तुम्ही म्हणसाल की शासनानं मारण्याचा अधिकार हिरावून घेतला. येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना मारण्याची गरज नाही. तुमचं वर्तन ठरवते विद्यार्थी कसा आहे. त्यामुळे आपलं वर्तन आदर्श असेल, कोणाला मारायची गरज नाही. आपल्या नावाची, आपल्या कर्तृत्वाची, आपल्या कामाची दहशत असली पाहिजे. आजही आम्ही क्लास घेतो, रायगड कॉर्नरला आपली गाडी दिसली, त्या रस्त्यानं कोणता माईक आला, कोणताच पोरगा रस्त्यावर दिसणार, ते वर्गातच पळालं पाहिजे. ती दहशत तुम्हाला ठेवता येते. त्यासाठी आपला आपल्या क्षेत्रावर असलेलं प्रेम असलं पाहिजे, आपलं काम नेक असलं पाहिजे, आपण ऐऱ्या गैऱ्याच्या गोष्टीत पडलो न पाहिजे. पण शिक्षकाचं होतंय का, गावात दोन दलिंदर पार्ट्या आहेत बा राजकारणाच्या, त्याच्यात कुठल्या तरी एका पार्टीसोबत शिक्षक तालुक्यात भेटते, ते दुसऱ्या पार्टीवाला पाहते आणि मग ते टाईट कपडे घालून गावातल्या शाळेत येते, सांग तांदळाचा हिशेब. मग शिक्षकाचं काम काय आहे की आपण अराजकीय राहिलं पाहिजे. आपल्याला विद्यार्थी महत्वाचा आहे, तो आपण शिकवला पाहिजे. कारण ग्रामीण भागात शिक्षकाला एक छान नाव आहे मंत्री महोदय, ते नाव आहे मास्तर.
छान नाव आहे मास्तर. आणि मास्तर म्हणजे काय? मा, मा म्हणजे आई. मास्तर, मा म्हणजे आई. जो आईच्या स्तरावर जाऊन विद्यार्थ्याची काळजी करून माझ्या स्वतःच्या लेकराला भविष्यात काय बनवायचं हा विचार डोक्यात घेऊन वर्गात गेल्यावर वर्गातले लेकरं स्वतःचे लेकरं समजून अंतकरणातून शिकवण्याचा प्रयत्न करतो, तो खरा मास्तर. ही भूमिका जर आपण लक्षात ठेवली, महाराष्ट्राचं वातावरण एवढं बिघडणार आहे, ये तो अभी सुरुवात है, आगे आगे तुम कोमा में जाने वाले. मी मंत्री महोदयांना आवर्जून विनंती करतो, येणारा काळ एवढा बेकार राहणार आहे. महाराष्ट्रात प्रत्येक घरासमोर पोलीसवाला उभं करावं लागेल. प्रत्येक घरासमोर एक कॉन्स्टेबल. बाहेर निघला कपाळावर झापड, कुठं चालला कारणे द्या नोटीस, 5 मिनिटात दळण आणतो, मारू नका. येणार हे का? ह्याच्यात 2 GB net फुकट भेटलंय का? अरे बापरे, याच्या एवढा तत्वज्ञ कोणीच नाही ना. काय लिहायला हे धर्माबद्दल, जातीबद्दल, आणि यांना महाराष्ट्राचं वातावरण बिघडलेलं आहे. हे जर वातावरण आपल्याला शांत करायचं असेल तर पहिल्यांदा आपल्या कार्यावर आपण प्रेम करावं. आज तुम्ही इथं बसलात, तुमच्या लेकराचं फार मोठं टेन्शन आहे, तसं तुम्हाला शाळेतल्या लेकरांचं देखील टेन्शन येणं काळाची गरज आहे. आज आपण इथं बसलेले सर्वच विचारमंचावरले, खाली बसलेले शिक्षक शिक्षिका, आपली एक शाळा आठवा बरं, आपली शाळा कशी होती? आज लेकरांच्या डोक्यावर आपण किती ताण दिला, त्याचं बालपण आपण हिरावून घेतलो. याचं कारण काय? आपल्या लेकराची तुलना आपण बाजूच्या लेकरांसोबत केली म्हणून. आज आपल्या मागे टेन्शन आहे, आपल्या लेकराचं काय, आपल्या मुलीचं काय, आपल्या शेजारची जी पोरगी MBBS ला लागली, आपल्या पोरीचं कसं होईल, मग त्याचं बालपण आपण हिरावून घेतलो. एक छान वाक्य, कागद की कश्ती थी, नदी का किनारा था, खेलने की बस्ती थी, दिल बचपन आवारा था, हम कहाँ गए समझदारी की दुनिया में, वो बचपन बहुत प्यारा था, वो बचपन बहुत प्यारा था.